रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कडधान्य भिजत कसे टाकतात ते सुद्धा दाखवणार आहे आणि ते कसे ठेवावे हेही दाखवणार आहे आणि त्यासाठी कोणती वस्तू घेतली तेही तुम्हाला दाखवते. तर इथे मी कडधान्य भिजत टाकले आहेत. अगदी एक रात्र पूर्ण भिजत टाकून छान असे भिजले गेलेले आहेत आणि तुम्ही जेवढे भिजवाल तेवढे मोड छान येतात आणि जो कडकपणा मटकीचा असतो तो बिलकुल राहत नाही. जर तुम्ही पाणी कमी ठेवाल तर ते कडक लागतात, तर पाणी जास्त ठेवायचं भिजवताना. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ते काढू तर एका चाळण्यावरती घेऊन ते असे नितळत ठेवायचे आणि पाणी पूर्ण जाईपर्यंत ते भांड्यावरती ठेवून द्यायचं. नाहीतर पाणी राहिलं तर एखाद्यास आपल्या जी मटकी आहे किंवा मूग आहेत त्यांना असं फेस सुटल्यासारखं आणि चिघळल्यासारखं होतं, तर ते पूर्ण नितळून द्यायचे मट कडधान्य. आता हे बऱ्यापैकी कोरडे झाले, तुम्ही इथं पाहू शकता. तर मी आता एका कपड्यामध्ये बांधून घेते. बांधल्याने छान मोड येतात. आता तुम्ही इथे मटकी माझी पाहू शकता, अजून बांधायच्या आधीच छान भिजल्यामुळे आधीच बारीक बारीक मोड आलेत आपल्या मटकीला. आता हे बांधून घेते मी आणि एक साईडला ठेवून देते. ही जी मिशोवरनं मी वस्तू मागवली हे कडधान्यांसाठी आहे. खूप छान आहे, युजफुल आहे आणि खराब होत नाही मेन गोष्ट. तर चवळीला काय मोड यायची गरज नाही म्हणून ते मी आधी ठेवून देते फ्रीजमध्ये एक साईडला. दुसऱ्या दिवशी जेव्हा मटकी चेक केली तेव्हा तुम्ही पाहू शकता की ते छान मटकीला मुगाला मोड आलेले आहेत आणि ते सुद्धा मी या भांड्यामध्ये ठेवून दिलं. खूप युजफुल आहे, अजिबात कडधान्य खराब होत नाही. सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्हीसुद्धा घेऊ शकता ह्या गोष्टी आणि स्वस्तसुद्धा आहेत आणि छान मोड येऊन अगदी फ्रेश आपले कडधान्य राहतात. चला तर मग व्हिडिओ माझा आवडला असेल, मी कशा पद्धतीने ठेवले केले आणि वस्तू घेतली, तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.